तुमचं पुस्तकाचं कपाट आहे. त्या पुस्तकाच्या कपाटात तुम्हाला तुमचा हात पकडून कुणीतरी घेऊन जावं आणि त्यात सोडावं. तुम्ही त्यातलं एखादं पुस्तक उचलावं, त्या पुस्तकात निघावं ते पिंपळाचं पान जे तुम्हीच प्रेमाने ठेवलं होतं. इतकी वर्ष लोटून गेलं तरी ते तितकंच मोहक आणि सुंदर आहे. त्या जाळीदार पानाच्या पानातून तुम्ही पलीकडे उडी मारावी, आठवावी तुमची शाळा, आठवावी ते मित्र, ते प्रांगण ज्यामध्ये तुमचा घोटा, दगड, पाय फुटले होते तरी तुम्ही खेळत होता. आठवावं ते मैदान जे तुमच्यासोबत सुद्धा उड्या मारत होतो. ते आठवावे बेंच, ते कर्कटाने काढलेले तुमच्या नक्षीकाम आठवावं. समोर बसलेल्या मित्राच्या पाठीवरती तुम्ही भांडणाला निमंत्रण दिली पत्रिका आठवावी, तुम्हीच ते लिहिलं होतं मी गाढव आहे. ती केलेली मारामारी आठवावी, असंख्य चुका आठवाव्या, ती नदी आठवावी, त्या नदीनं तुमच्या असंख्य असंख्य चुका धुवून टाकल्या होत्या. ते पाणी आठवो, त्या पाण्यात ने सर्वांगाला स्पर्श करावा इतकेच घातलेले कपडे आठवावे. ते ऊन आठवावं ज्या उन्हानं घरचा ओरडा म्हणून मिळू नये म्हणून तुम्हाला सुकवलं होतं, ते ऊन आठवावं. आठवावं तर किती आणि काय. ह्या सर्व आठवणी आठवण्याचं कारण इतकंच की आज मी पाहिलेला चित्रपट क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. प्रश्न तोच, टेन्शन तेच. प्रश्न साधा आहे की मराठी भाषा संपते आहे, मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडत आहेत, मग याला करायचं काय? या प्रॉब्लेमला उत्तर काय? कित्येक वर्ष चोथ्यासारखा चघळणारा हा प्रश्न, याला उत्तर मिळत नाही. कारण की बाजारामध्ये, व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये वापरली जाणारी भाषा म्हणजे इंग्रजी आहे. विषय हा नाही की इंग्रजीचा द्वेष आहे, दुसऱ्या कोणत्या भाषेचा द्वेष आहे. विषय हा आहे की त्या शाळेतले शिक्षक हे पगारी झालेत आणि त्या संस्था ह्या बाजारू झाल्यात. लाखो रुपयांची फी घेत आहेत. ती फी ज्या मराठी माध्यमाच्या शाळेत तुम्ही जे शिक्षण घेतलं ते तुम्हाला परवडणार होतं. आत्ताचं शिक्षण तुम्हाला परवडणार नाही. तुम्हाला कदाचित परवडत असेल, पण असे कितीतरी असंख्य लोक आहेत की त्यांना ते परवडत नाहीत. मग त्यांनी शिकायचं कुठं, त्यांनी जायचं कुठं? म्हणजे तोच काळ पुन्हा की ज्या काळी ज्या लोकांना शिक्षण परवडत नव्हतं ते अनपढ राहिले, शिक्षणापासून वंचित राहिले. आज पुन्हा तीच व्यवस्था येईल काय? प्रश्न त्याही पलीकडचा आहे की तुमची भाषा टिकेल काय? म्हणजे जर तुमचं झाड किती उंच गेलं आणि त्यांची मुळं छाटली गेली तर झाड नष्ट होतं. नदी कितीही लांब गेली, उगमापासून तोडली गेली तर नदीचं अस्तित्व संपतं. प्रश्न तिथे आहे. प्रश्न हा नाही की तो श्रेष्ठ मी श्रेष्ठ, हा आहे की तुमचा प्रश्न अस्तित्वाचा आहे. त्या अस्तित्वासाठी तुम्हाला काय करता येईल?
हे अजून ठाम असं उत्तर मिळालं नाही. आणि हा चित्रपटही तो उत्तर देत नाही, नाही देत उत्तर, परंतु तो उत्तर शोधण्यासाठी आपल्याला भाग पाडतो. चित्रपटाविषयी बोलायचं तर चित्रपट अत्यंत सुरेख सुंदर असा आहे. जरी तो भावूक करत असेल, त्या आठवणीत रमवत असेल, तरी प्रश्न गंभीर आहे. ते गंभीर प्रश्नाकडे गंभीरतेनं बघायला हवं. काहीतरी करता येईल का याची उत्तर शोधायला हवी. मला तर सापडली नाहीत, कदाचित तुम्हाला ती सापडतील. सापडलेत असतील तर ती शोधावी, कारण विषय गंभीरतेने घेण्याचा आहे. चित्रपट सुंदर आहे, एकदा बघाच.